नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध दशमी. आज आपण संत एकनाथांचा एक अभंग पाहणार आहोत. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. पुंडलिक बंधू आहे त्याची ख्याती सांगू काय, माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापभंगा. एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण. संत एकनाथांचा सर्वांच्या मुखी असणारा आणि अतिशय लोकप्रिय असणारा हा अभंग आहे. या अभंगाचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सोप्या भाषेत आणि सुबोधतेने एकनाथांनी वारकरी संप्रदायाचे लाडके क्षेत्र पंढरपूर आणि त्या पंढरपुरात वास्तव्य करणाऱ्या विठ्ठलाचे भावपूर्ण वर्णन केले आहे. नामदेव ज्ञानदेवांपासून सर्व संतांनी पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे अतिशय पवित्र मानले असून पंढरी आणि पंढरीनाथ यांच्यावर मनापासून प्रेम केले आहे. आपल्या परीने प्रत्येक संत या दोन्हीशी नाते जोडत राहिला. विठ्ठलाला संतांनी अनेक नावांनी आळवले. विठ्ठल, विठाई, विठू वगैरे नावांबरोबरच तो कोणाचा सखा, कोणाचा सोयरा, बंधू, प्रियकर तर आहेच, पण बाप आणि आईच्या रूपात सुद्धा संतांनी त्याला वर्णिलं आहे. बाप आणि आई या नात्यात एक जिव्हाळा आहे, एक ओढ आहे, एक आदर आहे. थोडे विचारांती लक्षात येते की अमृताहूनही गोड असणाऱ्या या विठ्ठलाचे रूप सर्वांनाच आवडते. काही संतांनी त्याला अलक्ष, अच्युत असंही म्हटलंय. पण विठ्ठला इतकेच नामदेवाने दिलेले पांडुरंग नावही खूपच प्रचलित झाले. तीच गत पंढरीची. वारकऱ्यांचे भक्तिपीठ असलेले पावन पवित्र क्षेत्र पंढरपूर संतांना वैकुंठापेक्षाही महान वाटते. या पंढरपुरात वारकरी संप्रदायांचा सर्व इतिहास घडलाय. त्यामुळे नामदेवांनी अनन्य श्रद्धेने तिला पंढरीची सुखाची मांदूस असं म्हटलंय. संत एकनाथांनी या पंढरीलाच आपले माहेर म्हटले. ती पंढरी चंद्रभागेच्या तीरावर आहे. संतांचा महान धर्मेतिहास घडवणारे हे पंढरपूर क्षेत्र चंद्रभागा नदीच्या तीरावर आहे. तेथे माझे वडील विठ्ठल आणि आई रखुमाई यांचा वास आहे. आई आणि बाप दोघंही असले म्हणजे सासूरवासिनीला माहेरचा थोडा अधिक ओढा जास्त असतो, तसा नाथांना वाटतो. सावळ्या सुकुमार विठ्ठलाबरोबरच एकनाथांना बंधुवर पुंडलिकाचीही उत्कट आठवण येते. त्याची ख्याती तर काय वर्णन करावी. त्यानेच तर मातृपितृभक्तीमुळेच भिवरेच्या काठी पांडुरंगाला निर्धाराने उभे केले.
निवृत्तीनाथांनी म्हटलंय, ते रूप पंढरी पुंडलिका वोळले, आणून ठेविले भीमा तीरी. ज्ञानदेवांनीही बंधू पुंडलिकाची ख्याती वर्णन करताना वैकुंठीची मूर्ती आणिली पंढरपूर पाटणा. खरं तर पितयाची भक्ती पुंडलिके केली, मात हे ऐकली देवराई. असा कर्तृत्ववान भाऊ असल्याने एकनाथांना पंढरीकडे धाव घ्यावी असं वाटत होतं. आला पुंडलिकासाठी उभा समपाय विटी असे स्वतः नाथांनीच म्हटलंय. शिवाय संतांमध्ये अशी म्हण प्रचलित आहे की वारकरी संप्रदायाचा पहिला तुळशीहार गळ्यात धारण करून विठ्ठलाची नाममुद्रा भाळी उमटवून पुंडलिकानेच आषाढी आणि कार्तिकीची यात्रा सुरू केली. हा निष्काम कर्मयोगी पुंडलिक पुढे सर्वात मान्यता पावला. तो नाथांचा बंधू आहे आणि पापनाशिनी चंद्रभागा त्याची बहीण आहे. चंद्रभागे स्नान म्हणजे सुखशांतीचे परमनिधान असं मानून चंद्रभागेचे श्रेष्ठत्व प्रतिपादन करतात. ही चंद्रभागा नाथांना अतिशय प्रिय वाटते. एकनाथ महाराज अनन्य शरण येऊन विठ्ठल, पंढरी, पुंडलिक, चंद्रभागा या माहेरच्यांची तीव्रतेने आठवण करून तिकडे धाव घेतात. नामदेव महाराज म्हणतात, पृथ्वीवरी तीर्थे आहेत अपार, परी पंढरीची सर एका नाही. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.